नमस्कार. युतीसाठी उद्धव ठाकरे, rajthackeray यांच्यात फोनवरून चर्चा झाली का? संजय राऊतांनी सगळेच सांगितले. अमित ठाकरे यांच्या मनात जी भावना आहे त्याचे काका म्हणून मी स्वागत करतो. शिवतीर्थ आमच्यासाठी दुसरे घर आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी महाराष्ट्राच्या पाठीवर कधीही घाव घातले नाहीत, असे sanjayraut यांनी म्हटले आहे. आगामी महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीबाबतची चर्चा आता जोर धरू लागली आहे. राज्यातील अनेक ठिकाणचे कार्यकर्ते एकमेकांना भेटत आहेत. कार्यकर्त्यांचे मनोमिलन सुरू झाले असून नेत्यांचे मनोमिलन कधी होणार, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती कधी होणार, यासंदर्भात ठाकरे गटाचे खासदार sanjayraut यांनी महत्त्वाचे विधान केले आहे. पत्रकारांशी बोलताना sanjayraut म्हणाले की, नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्याने कार्यकर्त्यांचे मनोमिलन सुरू आहे. राज ठाकरे यांचे सहकारी आणि उद्धव ठाकरे यांचे सहकारी या विषयावर अत्यंत सकारात्मक आहेत. त्याचाच परिणाम जमिनीवर कार्यकर्त्यांचे मनोमिलन झाले असेल. त्यात चिंता करण्यासारखे काय आहे? उलट या गोष्टीचे स्वागतच करायला हवे, असे sanjayraut यांनी म्हटले आहे. युतीसाठी उद्धव ठाकरे, rajthackeray यांच्यात फोनवरून चर्चा झाली का? पहिला फोन किंवा पहिला संवाद कोण करणार हा मुद्दा आहे. दोन्ही भावांचा नंबर एकमेकांकडे आहेच. Aditya Thackeray यांनी राज ठाकरे यांना फोन करावा, त्यामुळे मुद्दा इगोचा राहिला आहे का, अशा आशयाचा प्रश्न पत्रकारांकडून विचारण्यात आला. यावर बोलताना अमित ठाकरे आणि Aditya Thackeray या मुलांच्या जन्माच्या आधीपासूनच हे भाऊ आहेत ना? मी दोघांनाही पाहिले आहे. 10 मिनिटांनी मी आता राज ठाकरेंना फोन करणार आहे किंवा 10 मिनिटांनी मी आता उद्धव ठाकरेंना फोन करतो, असा सोशल मीडियावर मेसेज टाकून दोन्ही बंधू एकमेकांना फोन करणार नाही. काय सांगावे, फोन झालेही असतील, असे सूचक विधान sanjayraut यांनी केले. तुम्हाला फळ दिसल्याशी मतलब आहे ना? प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. काही दिवसांनी तुम्ही म्हणाल की झाडाला खूपच फळे आली आहेत, इतक्या गोष्टी पुढे गेलेल्या दिसतील, असा सूतोवाच राऊत यांनी केला. अमित ठाकरे यांच्या मनात जी भावना आहे त्याचे काका म्हणून मी स्वागत करतो. पुस्तक पाठवले जाऊ शकते, तर sanjayraut स्वतः शिवतीर्थ कॅफेटेरियावर प्रस्ताव घेऊन का येत नाही, अशा आशयाची विचारणा अमित ठाकरेंनी केल्याचे पत्रकारांनी विचारले. यावर अमित ठाकरे यांना मी त्यांच्या जन्मापासून ओळखतो. जसे Aditya Thackeray आहेत तसेच ते आहेत. त्यांची विधानेही गोड आहेत. अमित ठाकरे यांच्या मनात जी भावना आहे त्याचे काका म्हणून मी स्वागतच करतो.
अमित ठाकरे यांची अलीकडील विधाने चांगली आहेत. Aditya Thackeray ंची भूमिकाही चांगली आहे. अजून मनोमिलन काय हवे आहे? मी कॅफेमध्ये नाही, मी घरी जाईन. आमच्यासाठी ते कॅफे नाहीच. आमच्यासाठी ते दुसरे घर आहे, असे sanjayraut यांनी नमूद केले आहे. दरम्यान मुंबई महापालिका निवडणुकांचा विषय आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तसेच भाजपा आणि शिवसेना यांच्यात जमीन अस्मानाचा फरक आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्राचे शत्रू नाहीत. ज्या पद्धतीने Narendra modi आणि Amit Shah यांनी महाराष्ट्राच्या पाठीवर घाव घातले तसे घाव काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी घातलेले दिसत नाहीत. हे राज ठाकरेही मान्य करतील. त्यामुळे भविष्यात या मुद्द्यावर एका टेबलावर चर्चा होऊ शकते. दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नसते, असेही sanjayraut म्हणाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.